तर बघा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांना देवी तलवार देतानाच आहे, भवानी तलवार देताना बघा. इकडे बघा मित्रांनो, ओटी सामान मिळते तिकडे देवाचे. असं बघा इथून एवढी गर्दी पडली भरपूर. जय महाराष्ट्र मित्रांनो. तर बघा आता व्हिडिओ आजचा बघा संध्याकाळी सहा वाजले. तर सगळे बघा आवरून बिरून मस्तपैकी मी आवरलंय. इकडे बघा विलास आवरून बसलाय, पप्पा घरीच असतात. तर मस्तपैकी इकडे बघा सोनाली पण आवरायला लागली. हे झालं का बाई सोनू? चला अजून चालूच आहे, बायकांचं होत नसते. आणि परत म्हणू नको मला परत कधी बाहेर घेऊन जात नाही, बाहेर घेऊन जात नाही. एकतर बाहेर घेऊन जातो बाहेर घेऊन जातो म्हणते. तर मित्रांनो बाहेर घेऊन जायचं म्हणजे तुला कुठे घेऊन चालू माहिती का? तर आमची सोलापूरची रुपा भवानी माता दर्शन घ्यायला चालू आहे, येते का?
हा येते ना.
चल मग.
चला वा तुम्ही पुढे.
हा तर बघितले मित्रांनो, चला.
आलेच नाही.
तर मित्रांनो रुपा भवानी माताला जातोय सगळेजण दर्शन घ्यायचं. मग येताना डेकोरेशन बघायचं. सोलापूरचं डेकोरेशन तुम्हाला दाखवतो. तर आमच्या सोलापूरमध्ये डेकोरेशन एक नंबर असतो. कसं असतं डेकोरेशन सोलापूरचं?
चांगलं असतं.
तर व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो. चला मग कसं होतं काय काय बघू.
चंडिका धरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने सोने मात्रे कामनापूर्ती जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनेना दास नामाचा वटपाळे सजना संकष्टी पावा.
तर मित्रांनो जाऊन यायला किती वेळ लागते सांगता येत नाही, त्यासाठी घरातलं पूजा केलं आहे. आता चला मित्रांनो जाऊ. चला आवरलं का? चला मग. तर मित्रांनो बघा आता निघालोय. तर मित्रांनो बघा आलो रुपा भवानी मंदिर चौक आहे इथं. आता गेटवर केले तिथं आलो इथं. हे रुपा भवानी चौक, इथनं आज जायचं मंदिर समोर दिसतं बघा. चला जाऊ. इकडे बघा सोनाली आहे मागे आली, तिकडे आम्ही दोघे पुढे भाऊ भाऊ जातोय चालत चालत. समोर चालू मंदिर.
गर्दी आहे बघा मित्रांनो, गर्दी भरपूर आहे. तरी बघा मेन गेट इथून इथून एंट्री बघा अशी.
तुमच्या भावाला आधी दाखवा, बघितलं.
जागा वडी वडीगुडाला वडीगुडाला फास्ट फास्ट पुढे जाते ना. हे बघा मंदिराचं महाद्वार, इथून एंट्री आत होती. तर बघा मित्रांनो, मंदिरात एंट्री झाली आहे. आता सोनाली आई जाते तिकडं लेडीजच्या ह्याच्यात आणि मी जातो मी विलास तिकडे बघा जेंट्सच्या ह्याच्यात. हात पकडून जाऊ दोघे जण. हे बघा स्त्रियांकरता हे करता इकडून बघा, इथून रांग आहे पूर्ण मंदिर. तर मित्रांनो इतके गर्दी ढकला ढकली इकडून तिकडे पास फक्त इतक्या असं गर्दी झाली. तर आलो बाहेर, आई आणि सोनाली दर्शन घ्यायला थांबले दोघं. चला त्यांचं वाट बघू मग तोपर्यंत. इकडे बघा मित्रांनो, ओटी सामान मिळते तिकडे देवाचे. असं बघा इथून एवढी गर्दी पडली भरपूर. तर बघा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांना देवी तलवार देतानाच आहे, भवानी तलवार देताना बघा. तर मित्रांनो बघा सोलापूर शिवगंगा मंदिर बाळवेस चौक.
उदंड दंड महिषासुरमर्दिनी दुर्गे, महाराष्ट्र धर्म रक्षिके ये. महाराष्ट्राच्या गंगानो या, महाराष्ट्राच्या पवनांनो या, दूधसागरा फेसाळत ये, राजापूरच्या ये.
नमो नारायण। आकर्षक विशाल सरोवर के पास पहुंचा। उस मीठे जल में गजेंद्र ने प्रवेश किया और शरण में आया हूं प्रभु, मेरी रक्षा कीजिए, मेरी।
तर मित्रांनो बघा, आता आलोय रात्रीचे साडे दहा वाजता घरी. तर सगळे थकून बिकून सगळे आलेत. विचार कसा झाला आहे आमच्या दोघांचा पण. तर हे बघा, सोनाली काय घेतले, मोर दाखव.
ती चिटकले.
अडकले ते कशात तर दाखव.
नाही नाही, अडकल नाही.
कागदाला ते पेंट कच्चं का अजून
हम्म, चिटकले. हा.
निघालं काय?
वेगवेगळं का चिटकत असं ते.
नाही नाही.
तर हे बघा मित्रांनो, किती सुंदर सुंदर मोर आहे. तर चला मग, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करतोय. Bye bye, good night.
Good night.
Aditya, तुम कब जाओगे?
Good night बघून बोला, इकडेच असतं ना इकडे.
Good night, bye.